नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता बातमी आहे पत्रकार परिषदेची पाहूया सविस्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आज संपूर्ण महाराष्ट्र प्रश्न विचारत आहेत आणि त्यांनी याबद्दल जी साधलेली चुप्पी आहे ही अकलानीय आहे त्यामुळे एरवी सातत्याने बोलणारे मुख्यमंत्री मूलभूत स्वरूपाच्या मुद्द्यांवर आणि प्रश्नांवर आपलं तोंड का उघडत नाही हा आमचा थेट सवाल मुख्यमंत्री महोदयांना आहे बलात्काराच्या घटना दिवसेंदिवस दूस वाढत चाललेल्या आहेत मुंबई परिसरातल्या दोन घटना तेच मुख्यमंत्री असतानाच्या काळात घडल्या एन्काउंटर करून कुठेतरी मूळ जो लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे हा दाबण्याचा केविदाना प्रयत्नही त्यांनी केला मात्र आज सकाळी पुण्यामध्ये घडलेली घटना ही संतापजनक आहे अत्यंत तीव्र शब्दात आम्ही याची निंदा करतो आणि एका बसमध्ये जी ज्या एसटी महामंडळाला आपण महाराष्ट्राची वाहिनी रक्तवाहिनी म्हणतो बहुजन हिता आहे बहुजन सुखाय आहे हे त्याचं बिरीद वाक्य आहे अशा महाराष्ट्राच्या लाईफलाईन असणाऱ्या एसटी महामंडळाच्या बसमध्ये बलात्कार होतो हे अत्यंत संतापजनक आहे दिल्लीला एका बसमध्ये बलात्कार झाला आणि त्याचे पडसाद तीव्र स्वरूपात देशभरात उमटले आणि त्या बलात्काराच्या अनुषंगानं सुरक्षा व्यवस्था कुठे आहे महिलांच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न त्यावेळेस निर्माण झाला आणि प्रासंगी सत्तांतर देखील आपल्या देशामध्ये घडलेलं आपण बघितलं समाजमन देखील हे त्यावेळेस त्या घटनेची त्या तीव्र निंदा करताना आपण बघितलं आज या समाजाने त्यावेळेचा तात्कालीन जो संताप होता त्याची आठवण मला या निमित्ताने करून द्यायची आहे आणि अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा आपण सर्वांनी सामाजिक प्रश्न ना या नात्यानं या मुद्द्याकडे बघितलं पाहिजे आणि गृहमंत्री हे केवळ आपल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रोटेक्ट करत आहेत का हा जाब देखील आम्हाला त्या ठिकाणी विचारायचा आहे ही लॉ अँड ऑर्डरची सुरक्षेची जी लष्कर वेशवर टांगल्या जाती आहेत ही आता ऍट द कॉस्ट ऑफ महिलांच्या इज्जतीपर्यंत जर हा सगळा संदर्भ गेला असेल तर संतापजनक आहे लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण करून तुम्ही मूलभूत जे प्रश्न आहे त्याकडे लक्ष देत नाही एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे बलात्काराच्या घटना ज्या वाढतात आहे त्याबद्दल कुठलीही ठोस उपाययोजना करायची नाही मुख्यमंत्री महोदय असं चालणार नाही हे देखील आम्हाला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे दुसरीकडे जे फिक्सर अधिकारी आहेत या फिक्सर अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये आता विचारणा होऊ लागली आहेत काही अधिकाऱ्यांचे मला फोन आले की आपण विचारलेला प्रश्न अगदी बरोबर आहे कारण फिक्सर म्हणत असताना सगळ्यांकडेच संशयाचं वातावरण निर्माण व्हायला लागलं हे फिक्सर अधिकारी कोण आणि हे कोणत्या फिक्सर मंत्र्याकडे काम करत होते हा या प्रश्नाचं उत्तर हे महाराष्ट्राला मिळालं पाहिजे माहितीचा अधिकार कायद्यासाठी एक आंदोलन झालं आणि तत्कालीन सरकारने त्याचा आशय लक्षात घेत असताना माहितीचा अधिकार हा सगळ्या जनतेला आणि नागरिकांना दिला आता तोच अधिकार या सरकारची मंत्र्याचा राजीनामा न घेत असतानाच नैतिकता गुंडाळून ठेवलेली आहे का हा प्रश्न एका वेगळ्या परिस्थितीत ऐरणीवर असताना नैतिकतेच्या आधारावर हे अधिकारी कोण आणि कोणत्या फिक्सर मंत्र्यांकडे काम करत होते याचा देखील उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावं तिसरा जो मुद्दा आहे तो इतिहासकार सावंतांना जो फोन गेला आणि त्या फोनमधली भाषा त्यातला जो आशय आहे हा या सरकारने कोणासाठी आणि कोणत्या विचारांच्या लोकांना पुढे करते याचं हे प्रतीक आहे छावा चित्रपट हा संपूर्ण टॅक्स फ्री करावा ही शिवजयंतीच्या दिनी आम्ही केलेली जी मागणी आहे यावर कुठलाही विचार हा केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार करत नाही मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे तशी मागणी पण केली नाही आणि पर्यायांनी छावा जो चित्रपट आहे यांना टॅक्स फ्री करणे म्हणजे लोकांच्या खिशात पैसे नाही का असं नाही मात्र तो एक संदेश असतो आणि त्या विषयाला त्या विचारांना दिलेलं प्रोत्साहन असतं मात्र बंच ऑफ थॉट्समध्ये गोळवलकर गुरुजींनी संभाजी महाराजांबद्दल केलेलं आक्षेपार्ह जे लिखाण आहे पुढे चालून सावरकरांनी देखील संभाजी महाराजांबद्दल अक्षम्य स्वरूपाचं जे केलेलं लिखाण आहे आणि एकंदरीत जो चिटणीसांच्या बखारीपासून सुरू असणारा जो खेळ आहे या सर्व खेळाची पाठराखण करण्याकरता मुख्यमंत्र्यांची या विषयावर चुप्पी आहे का आणि छावा या चित्रपट चित्रपट जो आहे हा प्रमोट करण्यामध्ये ते कुठेतरी कुचराई करत आहेत का हा मुद्दा आम्ही वारंवार उपस्थित करत असताना काल या सगळ्या आमच्या प्रश्नांवर जो एक संदर्भ आहे की हे सगळे प्रश्न खरे आहेत हे सूचक कालची एक गट, घटना अत्यंत दुर्दैवी स्वरूपाची आहे कारण एका इतिहासकाराला ज्या भाषेत बोलल्या गेलं राज्य आमचं आहे म्हणजे काय सांगायचंय राज्य कोणाचं आहे घाशीराम कोतवालाचं राज्य आहे का, का महाराष्ट्रात आणि जर घाशीराम कोतवाल जर महाराष्ट्राचा गृह विभाग चालवत असतील तर हे कदापि आम्ही खपून घेणार नाही आणि त्यातली भाषा त्यातला आशय आणि त्यातले जे सगळे संदर्भ आहेत या संदर्भाच्या स्वरूपामध्ये ताबडतोबीनं कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हा फोन करणारा कोण आहे या फोन करणारा जो आहे हा पोलिसांच्या विश्रामगृहामध्ये कसा थांबतो त्याला कशी सुरक्षा प्रदान झालेली आहे कोण मुख्यमंत्री असताना कोण गृहमंत्री असताना त्यांची संपत्ती वाढलेली आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळे हे या घाशीराम कतवालचे जे बगलबच्चे आहेत हे जर आता फोन करून जर इतिहासकारांना जर धमकत असतील तर ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब आहे आणि या सगळ्या प्रश्नांवर मुख्यमंत्र्यांनी ताबडतो आपला आता राजीनामाच दिला पाहिजे मात्र राजीनाम्याची तर मागणी आमची आपल्या ठिकाणी आहेच हा नैतिकतेचा मुद्दा आहे आणि त्याची जी साधलेली चुप्पी आहे ही सर्व काही आपल्याला सांगत आहे एक वेगळ्या लॉ अँड ऑर्डरच्या आणि आपली जी संविधानिक मूल्य आहेत आणि ऐतिहासिक वारसा आहे या सगळ्यांसोबत मुख्यमंत्री दबाव आणत आहेत आणि वेगळं एक राजकारण जे खेळत आहेत आणि त्यांच्या विचारांना जे पुढे घेऊन जाण्याचा जो प्रयत्न करत आहेत हे निंदनीय आहे कारण संविधानाची शपथ घेऊन ते मुख्यमंत्री झाले आहेत आणि संविधानावर आपला देश चालतो आणि असे असताना हम करेस तो कायदा आणि घशीरहम करेस कायदा हे जे चित्र आणि वातावरण निर्माण झालेलं आहे याची आम्ही निंदा करतो प्रशांत आजच तुम्ही आता त्यांचा उल्लेख केला संभाजी महाराजांच्या नावे एक पुरस्कार दिला जातोय आणि तो सावरकर यांनी दिला जातोय सांस्कृतिक विभाग तू पुरस्कार देत संभाजी महाराजांच्या संदर्भात सावरकरांनी काय लिहिलं आहे हा ओपन डॉक्युमेंट आहे आणि हा ओपन डॉक्युमेंट असताना अक्षम्य स्वरूपाचं टिप्पणी सा या सावरकरांनी संभाजी महाराजांबद्दल केलं आहे आणि या आशयावर सरकार जे आहे हे संभाजी महाराजांच्या नावानी जर पुरस्कार देत असेल तर ते सावरकरांच्याच विचारांना पुढे घेऊन जात आहेत हे स्पष्ट त्यातून आपल्याला लक्षात येतात तुम्ही आता फिक्सरचा उल्लेख केला मात्र सत्तेमध्ये असलेले अमोल मिटकरी हे आमदार आहेत आणि त्यांनी काल एक गौप्यस्फोट केला आहे की संदीपान बोमरे मागच्या सरकारमध्ये होते आणि मात्र पाच कोटीचं का काम असताना त्यांच्या वजलीमध्ये पाच लाखाची मागणी केलेली होती तानाजी सावंत असतील किंवा इतर मंत्र्यांच्या वजणीत सुद्धा त्यांनी असे रेफरन्स दिलेले आहेत कसं म्हणतोय ते फिक्सर आहेत हे स्पष्ट होत आहे आणि सरकारमधलीच माणसं जर आता त्यांची वाघाडी करायला लागली आहे तर फिक्सर मंत्री कोण आहे का सांगून टाका प्रशांत कोरडकर यांनी इतिहासकारांना धमकी दिली आहे त्या एवढा अठ्ठेचाळीस तास उलटून गेला या सगळ्या प्रकरणामध्ये अजून देखील गृह विभाग मात्र या प्रकरणाला संवेदनशील पद्धतीने हाताळत नाही प्रशांत कोरडकरांना कुठे अटक होत नाहीये या सगळ्या प्रकरणा उलट त्यांच्या घराला सुरक्षा पुरवठा केली आहे बरोबर कारवाईच्या ऐवजी सुरक्षा प्रदान केलं जात आहेत कारण ते गृह विभागाच्या अत्यंत जवळचे आहेत आणि एवढंच नाही तर गृह विभागाच्या विश्रामगृहामध्ये था। ते थांबत असतात यावरूनच त्यांचा आखा कोण आहे हे स्पष्ट होतं आणि त्यांचा आखा हा त्यांना सगळं बोलायला लावतोय का हा देखील या निमित्तानं एक प्रश्न निर्माण होतोय सर मस्ता ग्रामस्थ जे आहेत ते उपोषणाला बसलेले खरंतर कृष्णा आंध्रय हा शेवटचा आरोपी अद्याप सापडलेला आहे परंतु आता संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकमांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे हेच उज्ज्वल निकम मुंबईमधनं भाजपचे भाजपच्या खासदारकीच्या निवडणुकीला उभे होते तर अशा पद्धतीने एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्याला सरकारी वकील नेमणं एवढ्या संवेदनशील केसमध्ये हे योग्य वाटत निश्चित हे आक्षेपार्ह अशा स्वरूपाची बाब आहे मात्र त्या देशमुख कुटुंबियांशी संदर्भात चर्चा करून त्या ठिकाणी विधी तज्ञ नेमला पाहिजे ही आमची मागणी आहे एखाद्या पक्षाचा एखाद्या पक्षाचा निवडणूक लढलेला व्यक्ती सरकारी वकील राहूच कशा शोधता हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे कारण की पक्षाचा प्रवक्ता पक्षाचा उमेदवार अशा सगळ्या पद्धतीची भूमिका पार पडतानाच तो सरकारी वकील निश्चित त्या संदर्भात त्यांनी राहू नये मात्र पण पर त्यांचा परिवार त्यांची कन्या बंधू हे फार पोटतिडकीनी या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहेत या संदर्भात त्यांचं देखील मत जाणून घेणं आपल्यासाठी आवश्यक आहे

आणि गँग ऑफ वसेपूर सारखं काम करताय का हे या निमित्तानं एक मोठा प्रश्न हा महाराष्ट्राच्या समोर निर्माण झालेला आहे सर मुंबईमधलं पेटंट आणि ट्रेडमार्क कार्यालय जे आहे ते दिल्लीला शिफ्ट करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे खरं तर देशभरातलं महत्वाचं उद्योगांसाठी का हे कार्यालय होतं आता हळूहळू मुंबईचे अनेक कार्यालय दिल्लीला जायचं सुद्धा आहे आता स्टॉक मार्केट घेऊन जाणार का हाच एक प्रश्न सरकारला विचारावा वाटतो हे पेटंटचं कार्यालय हे काही पहिलं कार्यालय नाही याच्या आधी अठरा कार्यालय मुंबईतून बाहेर घेऊन जात आहेत कुठेतरी गुजरातचा राग महाराष्ट्रावर जो आहे तो केंद्रीय गृहमंत्री आणि पंतप्रधान काढत आहात का हा एक थेट प्रश्न आपल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे त्यामुळे एकामागे कार्यालय महाराष्ट्रातून हलविणे उद्योग हलविणे हे एक मोठं षडयंत्र हे महाराष्ट्राच्या विरोधात हे सुरू आहे थँक्यू तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची